समृद्धीला सोहमला सुट्टी मैत्रिणींनो, पण ही पोरं आहेत ना गाडीत बसलं का नाही.
कर बाय बाय. हे जाऊ दे सोडू
तिला म्हणलं होतं की चल थमू, I थमू, तू का नाही यायची माझ्या बोला.
ए कधी बाय बाय करतोय. काय मा नाही जमत.
पप्पा तुमचा फोन इथं ठेवा, ते हॉटस्पॉट
बाय बाय. आम्ही
मी
कनेक्टच
चालवले पण आम्हाला
नानीला पण चला म्हणलं होतं, पण नानी मला म्हणल्या नको मनीषा ये जाऊन,
करा नाही. हॉटस्पॉट कनेक्ट
हम्म किलोमीटरचा फोटो काढ.
लांब आहे त्याच्यामुळे म्हणल्या नाही येत. म्हणलं होतं चला बसायला हाय जागा हे सगळं.
Bye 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 bye.
Pallavi गेली कामावर, तिचं सकाळचं पिन दुपारची बी शिप असते आणि मला तर पर्याय नाही माझ्या देवा.
व्हायला लागलंय.
किलोमीटर बघ, एक लाख आठ हजार दोनशे अठ्ठावीस.
असू दे बाया देस बाबा किती बी, काय त्याचा एवढा विचार करायचा आहे काय कळतच नाही.
तसं नाही, पण ते हिशोबाने आपण लिहून ठेवलेलं बरं.
मैत्रिणींनो तुम्हाला क्रीम ऐकायला लागली मी, म्हणून मग मी बी परत ना ब्लड प्युरिफाय प्यायला सुरुवात केली.
दे इथं ठेवा फोन. फोन दे की आहो, तिथं कुठे ठेवताय?
असं म्हणते हिच्या तोंडावरती वांग ही लागली दुसऱ्याला शिकवायला. आणि मी मेकअप कुठलाच केला नाही, फक्त लिपस्टिक लावली आणि ती एलिमेंटची जी फेअरनेसची क्रीम आहे ना ती व्यवस्थित लावली का नाही अशी छान टिपकं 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 देऊन अशी की ती लई छान लागते मैत्रिणींना. आणि आता ना ब्लड प्युरिफाय मी प्यायला सुरुवात केली परत ना. दुबईला जायच्या आधी घर पाच सहा दिवस पिलती आणि आता परत प्यायला लागली ती. मग हो का इथे एक टिपका होता तो आता जायला लागला, आता थोडा राहिलाय नकभर आणि इथं थोडासा, मग काही प्रॉब्लेम नाही. निघाले आता छानपैकी आता डायरेक्ट. आणि असं आहे ना कधीतरी ना लई टेन्शन घ्यायचं नाही मैत्रिणीनो, असं कधीतरी आठ दहा दिवसात ना हिंडायला जायचं, फिरायला जायचं. होय दाजी, मग तेच ना देवायलाच देवालाच म्हणते की मी परमेश्वराची गाठ घेऊन यायचं, फिरायला बी गेलं पाहिजेत ना.
हिंडाय नाही देवाला जायचं. हिंडाय काय
मग म्हातारं व्हायचं गुडघं गळ्यात यायचं आणि मग परत न वाटायचं इकडं जावं तिकडं जावं, काय पाळणा करून न्यायचं का मग आपल्याला? माझं तर लय अवघड आहे.
ते पाटकुळे बसून जातात ना तिथे.
हम्म मला ना सगळं देव फिरायचं इथं सगळं. आता ना मी जशी दुबईवरून आली ना तसे मला टेन्शनच येत नाही. काय सांगू तुम्हाला <laughs> काय झालंय काय माहिती, पण दुबई फिरून आल्यापासून ना माणसाने ना एकदा तरी जीवनात येऊ नाही ना एकदा तरी दुबईला जावं, निवांत वाटतं. आता काय म्हणजे असं रिलॅक्स वाटतं. पैसे नसताना जर आपण दुबई फिरून येऊ शकतो तर काय अडचण आहे रे माही कायला. <laughs> हा आता तर दोन देश फिरायला चालली मी.
वर्षातनं एक देश आहे.
माय मी थायलंड आणि मलेशिया दोन्ही ट्रिपला मी विनर झालेली आहे, है का नाही उदाची?
एका महिन्याची, अजून दोन महिने, तीन महिने, चार महिने.
ते होतं मैत्रिणींनो <laughs> चट होतं, <laughs> काय प्रॉब्लेम नाही. गेल्या महिन्यात तर झाली, आली दुबईवरनं की पहिला दोनच आठवडं राहिले होतं, दोनच आठवड्यात तुम्हाला सांगते इकडं चौऱ्याहत्तर आणि इकडं चौऱ्याहत्तर, पंच्याहत्तर पंच्याहत्तर हजाराचा असेल तर माझा एका दोन आठवड्यातच झाला.
का का काय
काका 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 बाई इथं दोन्ही गावातच आम्ही आलो, इथं वर तर झोपली.
अगं मांजर कसं उठून बघतोय परत ना कुठे शिकालोय.
झोपायचं फक्त एकच कारण आहे की उलट्या होत तर बघितलं झोप लागत.
आम्ही मैत्रिणी गावातच आहे, आम्ही अजून गोजूबाईमध्ये बी नाही, फक्त द- दहाच मिनिटं पुढं, दोनच मिनिटं पुढं आलोय तवर तर पोरांनी हातरून केली. आपल्याला प- पैसे काढायचे बँकेत ना.
कुठं गाव आहे? माळेगाव आहे.
आता आपण कुठं पोहोचलोय? बारामती मस ना अं, दहा पंधरा किलोमीटर पुढं ना.
पंधराशे आहे.
हम्म.
पप्पा, अजून किती किलोमीटर राहिले? दहा पंधरा म्हणतात ना, जर आपण चुकीच्या वळणावर चाललेलो असेल तर लगेच स्टॉपवर गाडी थांबवून, नाही तर आपण जेवढं पुढे जाईल तेवढं आपल्याला जास्त त्रास होतो. हे असं झालंय मला आता. काच खाली करा बाबा, काच खाली करा.
तर आम्ही बारामतीपासून पुढं वीस किलोमीटर आलेलो आहे आणि आम्हाला अजून दीडशे किलोमीटर पुढे जायचंय.
हा.
आणि आमची लेकरं झोपल्यात येते आणि आमची लेकरं आम्हाला इथंच ब्लॅकमेल करायला लागल्यात ती दोघाला बी, नवरा बायकोला. सगळ्यात जास्त ह्यांना टार्गेट केलं जात आहे
मला नाही.
हम्म.
की अं, हा, मला नाही यायचं तुमच्यासोबत,
मला यायचं बाबा तुमच्या सोबत. मला घरी सोडा.
घरी सोडा. पोरगी म्हणली आम्ही मागच लागलो नव्हतो, आम्ही यायचंच म्हणलो नव्हतो, तुम्ही चला चला करून आणलं. तर असं एकंदरीत
आता गाडीच काच खाली घ्या, नाही तर उतरा आम्हाला बस स्टॉप.
हा ह्यांच्यावरती असे आरोप करण्यात आले आणि मी तर कोणाला काय बोलतच नाही.
अहो पप्पा, लोक केलंय तिथनं. बाबा, लोक नका गुरु लोक काढा की.
अरे बसा, एसी लावलाय.
फक्त एकच वाद चाललाय, वीस मिनिटं झालं आमच्यात.
ओ बाबा, एसी ना अजून उमचायचंय. ते बंद करा बरं.
काय एसी? मग गा- गाडी कशाला घेतली?
आम्ही काय म्हणलो तू एसीची घ्या म्हणून?
हम्म.
आम्हाला टेम्पो भेटला असता
एकच वाद चाललाय फक्त, एसी बंद करा आणि काचा खाली घ्या. आणि अं, मागचं सीट म्हणतंय एस एसी बंद करा आणि काचा खाली घ्या, आणि मोरच्या सीटावरला माणूस म्हणतोय की काचावर घ्या, एसी चालू करा.
एकच वाज.
हम्म.
तर असं हे जास्तोपर्यंत भांडणं होणार आमची.
मला उचलायला लागलं.
घे.
बोट गावलं ना, गावलं ना, बोट बोट गावलं ना, हा बोट गावलं तुमचं.
आता थोड्याच वेळात युद्ध चालू होणार आहे. रात्री लग्नाहून येताना माझ्या गाडी होती दोघ जण, मधल्याला असली चापट बसली नाही, लय हल्लं एकामेकाला.
तेव्हा काय नाही वाटत.
त्यांना म्हणलं गाडी मी आणि घरी दुकानाहून घरनं अं, लग्नाला जाताना बी भांडणं आणि येताना बी भांडणं.
आता मला बरं वाटायला लागलंय, काच खाली घेतली की.
आणि तिथं लग्नात ही जेवली जेवली ह्यांची पोटं नाहीत भरली. ही बारामतीतनं पार सगळे हाटीला हाटीला संपल्यावर गाण्या नाचायला लागला. म्हणलं मला जेवायचंय, मला काय माहित नाही. मग हॉटेलमध्ये नेलं, सगळं संपलं होतं तिथलं, फक्त मिसळ पाव होती.
काय म्हणली? मी म्हणलो मी म्हणलो
ह्यांना खायला घातलं.
मम्मी तूच म्हणली.
आणि तुम्हीच आणल्यात पोरं, तुम्हाला मी म्हणलं होतं घेऊ नका.
कधी म्हणलेलं का?
आमचं गपचिप चालतं दोघाचं, तुला काय सांगायचंय? कसं वाटतंय आता तुम्हाला?
बर, मला बी बदलताय वय, असू दे की. अगं आता आम्हाला झोपा लागत तुम्ही का बसा.
घेतली काच खाली? लय अवघड आहे.
टेम्पो का नाही घेतला तुम्ही? अहो ते निवांत झालं असतं नाही.
देस पप्पा टेम्पो टेम्पो घ्या. आणि माझं काय झालं, मी दोन खजुरीचे लाडू खाल्ले तरी मला काय व्हायना. मी बसली गाडीत आणि मला वाटलं आता मी मला कसं एक वाजता जेवायचं टाइम आहे आणि टायमिंग आहे माझा साडेबारा ते एक. आणि मी बसली गाडीत, मी सकाळ धरणं काय खाल्लं नव्हतं, मला लागलं उमचळाय. मला वाटलं एक लाडू खाल्ल्यावर बरं वाटन, दोन लाडू खाल्ल्यावर बरं वाटन. काहीच व्हायना मैत्रिणींनो, भाकर खाल्ली एक मी तर डब्यात घेऊन. मग तर नवऱ्याला भगवानच
खरकाटी सांगते ती मुंग्या होते.
खारकाट सांगते मुंग्या होत्यात. आता इथं गाडीत मुंग्या कुठनं येणार आहेत तुम्ही सांगा? चालू गाडीत मुंग्या कुठनं येणार आहे त्या?
त्यांना काय येता येत नाही.
हा काय कसं नको व्हायला लागलं बाई. ह्यांनी दोन दोन भाकरी खाऊन आल्या तर मी एक भाकर खाल्ली डब्यात घेऊन.
पण गाडी ही जेवायसाठी आहे का बसायसाठी आहे?
आता बरं वाटतंय मला, तुम्हाला खरं सांगते, नाही तर मला असं फिरायला लागलं होतं. आणि तुम्ही म्हणता खरंच लाडू खाल्लो काका तो?
जाताना इथनं रोप न्यायचे.
हो का म्हणा, पुडा फोडून खाल्लो. एवढीच तोडलं तरी मला मला गाडीत तोडायचं नाही. आणि आमच्या घरात किती बी राडा करतात ती चालतं ह्यांना.
घर आहे ते.
हा असू दे आता. पाणी पिले छानपैकी, आता छान वाटतंय. आता मस्त पोरांपाशी जाते पाठीमाग आणि मस्त ताणून देते, झोपते.
काय गर्दी नको.
दीडशे किलोमीटरचा प्रवास आहे, खूप लांब जायचंय आम्हाला.
मी बी गडीभर पुढे गेल्यावर झोपतो.
आईला दोन तीन दिवस तर नाही पोहोचायचो मग आपण. होय राजी, आता शिकता आपण पंधरात आलो ना,
काम करा तुम्ही गण तुम्ही
गाडीला मॅप लावतो आणि झोपतो. जाईल ना त्याचं ते. हा?
पप्पा ऐका की.
हा? आता तुम्ही झोपायचं म्हणले मग मी मॅप लावून झोपतो.
आपण. पंधराच्या पुढे आहे रे का अलीकडे?
आता पंतार खिंडीत आलो की बघ.
फलटणला पण इथनं जातात ना? नाही
फलटण सांगवी असं जावं लागतं.
जाऊ द्या, कुठनं का जायना निघालोय आम्ही.
तिकडचं रस्त्याची कामं चाललेत म्हणून इकडून चालले.
बर
चला
चल.
चहा प्यायला का?
चप्पल कुठे?
चप्पल नाही आणली.
आ
चप्पल नाही आणली.
कस काय
लक्षातच नाही आली.
बाप कशाच्या नादात होता रदू?
आता
बघा काय ह्या पोरांनी गाडीचं करून ठेवलंय. दुसऱ्याची पोर असती तर सोसलं असतं का एवढं राजू नानाने?
अक्का मग तुला अर्धा खायचंय?
काय खा की तू,
अर्धा तू खाणार ना अर्धा?
मी चहा घेते बाळा, खा.
अहो बाबा मग असेल ना एवढा किती मोठा आहे.
हो, पाटणला जायचं म्हणजे आता कुठून जावं लागेल.
Continue for three kilometers.
आपल्याला
किती गार लागतंय.
आमच्या घराला तर गार लागायला लागलं. चल पोहोचलो आम्ही मंदिरामध्ये. होय का ना? देवबाप्पाकडे आलो का? इकडे बघ, इकडे बघ. कटाळा आला का? बळच आणलंय मैत्रिणीनं वडीत तोडीत. लेकरांना नाही आल्यावर त्यांना कसं कळायचं आपलं देवबाप्पा कुठं कुठं आहे ती. चल.
हे दोन वाट्या शंभर दोघीच्या दोन जाण्या आणि एक नारळ फोडायला.
हा हा अगरबत्ती अशी ठेवायची. किती शांत आहे सगळं. लय भारी वाटतं इथं, लय म्हणजे लय. मला आल्यावरती दरवेळेस. आता पाच वाजलेत, पावणे पाच वाजले असतील. पवन चक्क्यांचा आवाज येतोय.
झालं आमचं सगळं दर्शन वगैरे आणि आता निघालो आम्ही परत ना आमच्या परतीच्या वाटाकडे. होय प्रतुक्षा, घराकडं कसं वाटलं?
हम्म.
येताना बळच आणली होती. आ, इथं आल्यावर कसं वाटलं? <laughs> दर्शन झालं, आता निघालो. एक किती मिनिटं थांबलो मैत्रिणींना, दहा पंधरा मिनिटं फक्त, कारण का आपल्याला लय लांब जायचंय परत ना.
हम्म. ए, माझा मोबाईल कोणाकडे?
घर काही जवळ नाही आपल्याला अजून.
हम्म.
आम्हाला यायलाच आम्ही सकाळी अकरा वाजता निघलो होतो, आम्हाला साडेचार वाजले, पाच तास गेलं.
पाच तास जाने का पाच तास.
जाने का पाच तास.
आने का पाच तास, दस तास और इधर रहने.
आमचं काय नाही, पण गाडी चालवणाराचा हाल. काल दिवसभर बी ह्यांनी प्रवास केलाय ना आज बी म्हणले.
बर चल.
चला, आई साहेबांचा काय म्हणतात का?
आई जानाये माते की जय.
यस, <laughs> काय म्हणलं ती. चला, कसं वाटलं?
चला, हे पाय पडायला.
पडावं पडा.
जय गुरुदेव.